sada sarvankar सारखी व्यक्ती सांगते की अहो, जिथं आमदारांना 2 कोटी निधी लवकर मिळत नाही तिथे मला 20 कोटी निधी मिळतो, तेव्हा हा एका अर्थाने कबुली जबाब आहे की कशा पद्धतीने आपल्या स्वपक्षाशी गद्दारी करणाऱ्या लोकांना त्यांच्या गद्दारीचं बक्षीस म्हणून भाजपा काय पद्धतीनं त्यांना प्रलोभन देते.
या जागेला सुद्धा परवानगी नव्हती. आपल्याला माहिती आहे, एखादं स्ट्रक्चर उभं करायचं असेल तर त्याला परवानगी लागते, परवानगी नव्हती. पण नंतर आयुक्त लेवलला आपण ती परवानगी घेऊन हे झालेलं आहे, तुमचंही होईल. आपल्या माहितीसाठी सांगतो, मी पराभूत जरी असलो तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे, म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब असलेल्या आमदारांना 2 कोटी मिळाले, तर मला नसताना सुद्धा 20 कोटी मिळत आहे.
ज्या पक्षाने घडवलं, वाढवलं, एक क्षमता तयार केली, ज्यांना कोणी गल्ली बोळात ओळखत नव्हतं त्यांना वर्षा सह्याद्रीवर वावरण्या इतकी त्यांची हैसियत तयार केली, त्याच लोकांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी प्रसंगी अशा पक्षाशी विश्वासघात केला. या विश्वासघातकीचं बक्षीस म्हणून आता ते आमदार नसतानाही त्यांना 20 कोटीचा निधी मिळतोय का? विधान माझे नाहीये. जेव्हा sada sarvankar सारखी व्यक्ती सांगते की अहो, जिथं आमदारांना 2 कोटी निधी लवकर मिळत नाही तिथे मला 20 कोटी निधी मिळतो, तेव्हा हा एका अर्थाने कबुली जबाब आहे की कशा पद्धतीने आपल्या स्वपक्षाशी गद्दारी करणाऱ्या लोकांना त्यांच्या गद्दारीचं बक्षीस म्हणून भाजपा काय पद्धतीनं त्यांना प्रलोभन देते. जे अनेक लोक पक्ष सोडून तिकडे जातात त्याचं नेमकं कारण काय की पॉलिटिकल सर्व्हाइव्ह व्हायचं असेल आणि आपापल्या मतदारसंघात जर विकास कामं करायची असतील तर निधी मिळाला पाहिजे. पण भाजपाचं धोरण ठरलेलं आहे, जो आमच्या सोबत येईल त्याला आम्ही निधी देऊ, जो आमच्या सोबत येणार नाही त्याला निधी तर देणारच नाही पण त्याच्यावर कारवाई करू. मला वाटतं सरवणकर जे जाहीरपणे बोलले, खरं तर सरवणकरांचा सत्कार व्हायलाच हवा, पण त्यासोबतच मुळात निधी दिला कसा जातो, निधी देण्याचा क्रायटेरिया तरी काय, 20 कोटी निधी देण्या इतकं सरवणकर किंवा सरवणकर सारख्या म्हणजे संजय शिरसाट वगैरे जे लोक आहेत ज्यांची कधी काळी जी काही संपत्ती होती ती आता साधारणतः 25 पटीनं वाढलेली आहे, या लोकांना नेमका निधी कोणत्या क्रायटेरियाने दिला हे तरी एकदा फडणवीसांनी स्पष्ट करावं.